आपण सभोवतालच्या परिसरात बघितलं तर आपल्या गरजा भागवण्यासाठी आपण निसर्गातील विविध घटकांचा वापर करत असतो. पण कधी कधी वापर करताना, आपल्या गरजा भागवताना त्या इतका अतिरेक करून टाकतो की त्याचा भविष्यातील पिढींवर काय परिणाम होईल याची सुद्धा आपल्याला विचार करण्याची क्षमता निर्माण होत नाही. कारण फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थापायी आपण फक्त आपल्या गरजा भागवण्याच्या उद्देशाने प्रयत्न करत असतो. तसं निसर्गातील ऊर्जा साधन हा एक पाठ आपण मागच्या वेळेस बघितला होता. ऊर्जा साधनांमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची ऊर्जा साधने बघितली होती. मग त्या ऊर्जा साधनांचा वापर आणि वापर जास्तीच्या प्रमाणात कसा होतोय याचा विचार करणं अत्यंत चिंतनीय बाब आहे मित्रांनो. मग मला सांगा, पारंपरिक ऊर्जा स्रोत कोणकोणते आहेत? कोण उत्तर देतं मला? दोन प्रकारचे ऊर्जा स्रोत आहेत, एक पारंपरिक ऊर्जा स्रोत आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोत. आपण मागच्या इयत्तेमध्ये बघितलेलो होतं. तर पारंपरिक ऊर्जा स्रोत कोणकोणते आहेत? कोण सांगतो उत्तर? करा प्रयत्न, सांगा सर.
कोळसा, खनिज तेल, लाकूड,
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
नैसर्गिक वायू.
नैसर्गिक आहे. हे याचा अतिरेक जर आपण वापर केला तर काही दिवसानंतर हे संपणारे आहे, याची जाणीव आपल्यामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. आणि अपारंपरिक, याच्यासारखेच अपारंपरिक ऊर्जा स्रोत कोणते आहेत? तर सौर ऊर्जा आहे, पवन ऊर्जा आहे किंवा गोबर गॅसच्या माध्यमातून आपण विविध प्रकारची विद्युत निर्मिती करू शकतो. ह्या गोष्टींची जाणीव आपल्याला सर्वात महत्त्वाची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऊर्जा साधने या घटकातील ऊर्जा संकट या घटकाविषयी अभ्यास करणार आहोत. आता ऊर्जा संकट निर्माण झालेलं आहे, पण हे ऊर्जा संकट दूर करण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची भूमिका मानव म्हणून आपल्याला घेणं गरजेचं आहे. कारण काय झालेले, पारंपरिक ऊर्जा स्रोत आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोत या दोघही स्रोतांचा चिंतनीय बाब अशी आहे की आपण मात्र पुरुष मानव याने काय केलेलं आहे की आपण फक्त ऊर्जा साधनांच्या माध्यमातून पारंपरिक ऊर्जा स्रोतांचा जास्तीत जास्त वापर करत आहोत. पण आपल्याला हे ऊर्जा संकट जर टाळायचं असेल तर त्याचे दोन महत्त्वाचे मार्ग आहेत, तर ते मार्ग आपण बघणार आहोत.
पहिला मार्ग काय सांगता येईल आपल्याला? पारंपरिक ऊर्जा स्रोत काटकसरीने वापर करणे हा पहिला मार्ग आहे. आणि दुसरा जो मार्ग आहे तो म्हणजे जास्तीत जास्त कोणता वापर करणे? अपारंपरिक ऊर्जा स्रोताचा जास्तीत जास्त वापर करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आता ऊर्जा संकट आपल्या समोर निर्माण झालेला आहे. याचे महत्वाचे ऊर्जा संकट निवारणाचे तुम्हाला मी दोन मार्ग सांगितले. एक मार्ग म्हणजे पारंपरिक ऊर्जा स्रोताचा काटकसरीने वापर करणे आणि दुसरा महत्वाचा सांगितला अपारंपरिक ऊर्जा स्रोताचा अधिकाधिक वापर करणे. मग आता हे अधिकाधिक वापर करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सौर ऊर्जेपासून मिळणारी जी ऊर्जा आहे त्याच्यापासून आपल्याला सौर चुलीचा वापर करावा लागेल. त्यासाठी बायोगॅस संयंत्र वापरावं लागेल. त्याचप्रमाणे पवनचक्कीचा वापर करून ऊर्जा आपल्याला स्टोअर करता येईल का? प्रेशर कुकरचा वापर करून आपल्याला आपल्या स्वतःच्या दैनंदिन जीवनातील गरजा भागवता येतील का? हा विचार करणे गरजेचं आहे. मला या आकृतीमध्ये, या आकृतीचं वर्णन कोण करून दाखवतं? कसल्या कसल्या आकृती आहेत, आपण दैनंदिन जीवनामध्ये कसा वापर करू शकतो? कोण येतं? या आकृतीचं वर्णन करून दाखवायचं आहे. चल बाळा ये. या आकृतीमध्ये तुला काय काय दिसतं ते सांगायचं आहे. मोठ्याने सांग.
एक माणूस गोबर गॅस तयार करत आहे.
बरोबर.
गोबर गॅसमध्ये शेण टाकत आहे.
बरोबर.
ते बाई स्वयंपाक बनवते आणि पवनचक्की आहे लाईट.
पवनचक्कीचा वापर करून विद्युत निर्मिती केली जात आहे. आणि अजून?
सौर चुलीचा.
सूर्याने.
सौर चुलीचा वापर करून आपल्याला चूल सुद्धा घरात वापरता येते. व्हेरी गुड, छान, बसा खाली. तर थोडक्यात आज आपण सौर ऊर्जेमधला सौर संकट, याच्यामधून सौर संकट टाळायचं जर असेल तर दोन महत्वाचे मार्ग आहेत. पारंपरिक ऊर्जा स्रोताचा काटकसरीने वापर करणे आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोताचा जास्तीत जास्त वापर करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऊर्जा स्रोत या घटकातील ऊर्जा संकट या उपघटकाविषयी माहिती मिळवली.